नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण masala chai बनवणार आहोत आणि चायचा मसालासुद्धा बनवणार आहोत. तर आपण masala chai कशी बनवायची ते पाहूया. masala chai बनवण्यासाठी इथे आपण काही मसाले घेतलेले आहेत. इथे दालचिनी घेतली आहे मी थोडी, सुंठ आहे ती म्हणजे सुका आला असतो तो आहे, फोडून घेतलेला आहे मी. एक इंच आहे तो फोडून घेतलेला आहे. इथे पाच सहा लवंग आहेत त्या घेतलेल्या आहेत, काळी मिरी आहेत थोडीशी, इथे हिरवी वेलची आहे आपण जो रोज जी रोज वापरतो ती आहे, तर बारा तेरा वेलची असतील आणि थोडीशी बडीशेप आहे. आणि मी थोडासा जायफळ घेणार आहे, किसून घेणार आहे. हा मी याच्यामध्ये मिक्स डायरेक्ट वाटणार नाही आहे, आपण हे किसून घेणार आहोत. आता हे सर्व सामान साहित्य आपण एका मिक्सरमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. जायफळ आहे ती मी याच्यामध्ये किसून घेणार आहे, अखंड एवढी जायफळ घालणार नाही आहे. इथे मी थोडी जायफळ किसणीवर किसून घेतलेली आहे. आता आपण हा मसाला आहे, जे मसाले घेतले ते आपण मिक्सरला वाटून घेऊया. पाहिजे असल्यास तुम्ही हे थोडेसे ग पॅनवर गरम करून घेऊ शकता, पण मी डायरेक्टली वाटते. इथे आपण जे मसाले घेतले होते ते मी वाटून घेतलेले आहेत. थोडे हे आहेत, साल वगैरे राहते सुंठे वगैरे वेलचीची, ती चालेल तशीच राहिली तरी ती, कारण आपण चहामध्ये घालणार आहोत, ती चहा उकळून जाणार आहे आणि आपण ती गाळून घेणार आहोत, त्यामुळे ती काय साल राहिले त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊया. इथे आपण मसाला एका वा वाटीमध्ये काढून घेतलेला आहे, बाउलमध्ये छोट्या. आता आपण चाय ब चाय बनवून घेऊया, masala chai बनवून घेऊया. इथे मी गॅसवर पाणी ठेवलं आहे तापसं चायसाठी आपल्या, जेमतेम दोन कप चाय होईल हा असा मी चाय बनवणार आहे. आता हे पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला आणि मग त्याच्यामध्ये आपण चायपत्ती मसाला वगैरे टाकणार आहोत. इथे आपलं पाणी उकळायला लागलेलं आहे. इथे मी एक चमचा चायपत्ती घातलेली आहे, थोडीशी अजून. आता ही चायपत्ती चांगली उकळू देऊया आधी.
दोन मिनिट चायपत्ती चांगली उकळून घ्यायची. त्यामध्ये आपण हा मसाला आहे अर्ध्यापेक्षाही कमी असाच मसाला टाकायचा आहे आणि तोही चांगला उकळून घ्यायचा आहे. उकळलेल्या चहामध्येच घालायचा आहे पाण्यामध्ये, जास्त मसाला टाकायची गरज नाही आहे. चायपत्ती चांगली उकळू द्या आधी. चायपत्ती चांगली उकळते, आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. दोन चमचे साखर घातले. आपली चाय इथे चांगली उकळून झालेली आहे, दोन मिनिट छान उकळून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये दूध घालूया. आता आपण थोडं गरम करून घेऊया, दूध घातले त्यामुळे. आपली इथे चाय छानपैकी गरम झालेली आहे. आपली चाय छानपैकी उकडली गेली उकडली गेलेली आहे. चमच्याने छानपैकी असं तिला ढवळून घेऊया, वर खाली करूया, म्हणजे चायला थोडी टेस्ट पण चांगली येईल, मिक्स होईल चहामध्ये चायपत्ती मसाला वगैरे छानपैकी. आपण बाहेर बघतो चाय करताना अशा पद्धतीनेच तिला वरपर्यंत आणतात, चमचा असू दे नाही ते काय ग्लास वगैरे असेल त्याने. चाय कपमध्ये ओतलेली आहे आणि इथे आपली मसाला चाय तयार झालेली आहे. इथे चायचा मसाला पण मी ठेवलेला आहे आणि तुम्ही करून पहा, छान लागते मसाला चाय. पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये मसाला चाय खूप छान लागते, जरा गार वातावरण असतं बाहेर त्याच्यामुळे, आणि याच्यामध्ये सुंठ वगैरे असल्यामुळे सर्दी खोकल्यासाठी पण ते गुणकारी आहे. आपली ही मसाला चाय रेडी झालेली आहे आणि तुम्ही करून पहा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, माझ्या व्हिडिओना लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.